हिंगोली जिल्ह्यात रात्रीपासून पावसाची रिमझिम, पिकाला मिळाले जीवदान, शेतकऱ्यातून समाधान व्यक्त. हिंगोली जिल्ह्यात गुरुवारी रात्रीपासून पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांचे चिंतेतून सुटका झाली आहे. गेल्या 10 दिवसापासून पावसाने ओढ दिल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला होता. पाऊस आल्याने शेतकऱ्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे. 2-3 दिवसात पाऊस आला नसता तर डोंगराळ व हलक्या जमिनीतील सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आदी पिकाला फटका बसला असता. डोंगर रांगाच्या परिसरात सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद पिकांची परिस्थिती सुरुवातीपासूनच चांगली आहे. मात्र मागील 10 दिवसापासून उघडीप दिल्याने पिके सुकू लागली. आज सकाळपासूनच जिल्ह्यात बऱ्याच भागामध्ये पावसाची रिमझिम सकाळी 9 वाजेपर्यंत सुरूच होती. यामध्ये लिंगपिपरी, आडोळ, रेपाव, वडचुना, दुरचुना आदी परिसरात पिकांना जीवदान मिळाले आहे व शेतकऱ्यातून समाधान व्यक्त केले जात आहे.